नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fauji Maharashtracha आपल्या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे की पोलीस भरती वेळापत्रक. तर आजच्या व्हिडिओ मित्रांनो आपल्याला काय पाहायचं आहे की हे वेळापत्रक म्हणजे काय. आता भरपूर मित्रांना असं वाटलं असेल थंबनेल किंवा टायटल बघून की वेळापत्रक म्हणजे भरती आली की काय, म्हणजे फिजिकल केव्हा असेल, लेखी केव्हा असेल, मेडिकल केव्हा असेल किंवा आपलं डॉक्युमेंटेशन केव्हा असेल. तर हे सगळं मित्रांनो असणारच आहे जेव्हा भरती डिक्लेअर होईल किंवा भरतीबद्दल सगळी प्रोसेस सुरू होईल. लवकरच येऊ शकते, अंदाज लावला जातोय, एक प्रस्ताव दिलेला सुद्धा आहे की ऑक्टोबरच्या आसपास ही भरती यावी, त्याच्यानंतर डिसेंबरच्या आसपास आपलं जे काय आहे ते फिजिकल स्टार्ट व्हावं, त्याच्यानंतर फेब्रुवारी ते मार्चच्या आसपास आपली लेखी परीक्षा आणि मेच्या आधी आपलं डॉक्युमेंटेशन आणि मेडिकल या सगळ्या गोष्टी क्लिअर होऊन जो काय विद्यार्थी भरती होईल तो ट्रेनिंगला जावा. परंतु मित्रांनो हे सगळ्या गोष्टी पार्ट टू मध्ये येतात, पण जो पार्ट वन आहे मित्रांनो तो म्हणजे काय, तर हे सगळं करण्यासाठी आपल्याला एक स्वतःमध्ये आत्तापासूनच एक वेळापत्रक करणं गरजेचं आहे. म्हणजेच काय, तर ही भरतीची जी तयारी होणार आहे मित्रांनो, ही भरतीची तयारी जी आहे ती एका दिवसात होणार नाहीये. कारण की जसं आपण काही विद्यार्थी काय करतात, उद्या परीक्षा आहे म्हटल्यावर आजचा अभ्यास करतात आणि आज संध्याकाळपर्यंत अभ्यास करून उद्या परीक्षेला जातात. पण ही जी परीक्षा आहे मित्रांनो, आपण असं सांगतो की आयुष्याची परीक्षा आहे किंवा एक आपल्या स्वप्नाची परीक्षा आहे. ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी एका दिवसात ते स्वप्न पूर्ण होणार नाहीये, त्यासाठी आत्तापासून आजपासूनच तयारी करायला लागणार आहे. जे विद्यार्थी आज सुद्धा नवीन आहेत, ज्या विद्यार्थ्यांनी फक्त पोलीस भरती हे नाव ऐकलंय परंतु कसं करायचं काय करायचं हे माहित नाहीये, आणि जे विद्यार्थी जुने आहेत परंतु त्यांना कुठेतरी डिसिप्लिन नाहीये, एक रोड मॅप नाहीये, दरवर्षी भरतीला जात आहेत आणि कुठेतरी मागे राहत आहेत कुठल्या ना कुठल्या इव्हेंटमध्ये. तर सगळ्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ आहे मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो तुम्हाला एक मी रिक्वेस्ट करेन, जर तुम्हाला यावर्षी भरती व्हायचं असेल, पोलीस भरती असू द्या, S S C G D असू द्या किंवा कोणती इव्हन कोणती भरती असू द्या, थोडं तुम्ही कम्फर्ट झोन सोडा आणि हे जे वेळापत्रक मी आता सांगणार आहे ते वेळापत्रक फॉलो करा, नक्कीच यश तुम्हाला मिळून जाईल. तर मित्रांनो सुरुवातीच्या व्हिडिओला, त्यापूर्वी माझी थोडी माहिती सांगतो. मी आहे तुषार आणि तो Fauji Maharashtracha आपला मराठी चॅनेल. मित्रांनो हे जे वेळापत्रक असणार आहे मित्रांनो ते प्रत्येक विद्यार्थ्यासाठी आहे, म्हणजेच जो जॉब करतोय किंवा जो शिक्षण घेतोय किंवा जो घरातली कामं करून बाकी सगळ्या गोष्टी करायच्यात, म्हणजे समजा की शेतकरी असेल, शेती करत करत तुम्हाला पोलीस भरती करायचे, स्वतःच्या घरी बिझनेस असेल ते करत करत आपल्याला पोलीस भरती करायचे. थोडक्यात प्रत्येकांबद्दल मी वेगवेगळं थोडं थोडं ऍडजस्टमेंट करत सांगणार आहे. बाकी तुम्हाला जसा टाइम मिळेल तसं तुम्ही त्यामध्ये थोडंफार बदल करू शकता. असं नाही की मी जर सांगितलं की पाचलाच उठायचं तर पाचलाच उठून सुरू नाही होऊन जायचं. तुमच्या घरी रात्री लेट झोपत असतील किंवा तुमचं समजा शेती करत असाल, रात्री आपल्याला दारी धरायला जायला लागतात, रात्री शेतामध्ये पाणी सोडायला जावं लागतं, मग जर रात्रभर पाणी सोडून तुम्ही जर सकाळी पाचचा उठायचा जर प्रयत्न केला तर ते कुठेतरी आपल्या शरीराला इजा करू शकतं. त्याच्यामुळे यामध्ये थोडंफार फ्लेक्झिबल राहणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो आपल्याला सहाला उठायचं, मी पाचचं सजेशन कधीच देत नाही, कारण की कसं होतं की माझा एक अंदाज आहे किंवा माझा एक एक्सपिरियन्स आहे, जर तुमची झोप पूर्ण झाली कमीत कमी सहा तास मॅक्झिमम आठ तास. या दरम्यान जर तुमची झोप पूर्ण झाली मित्रांनो तर नक्कीच तुमचं जे काही शरीर आहे तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला साथ देतं. त्याचसोबत तुमचा जो मेंदू आहे तो प्रसन्न राहतो, तो तुमचा ताजा तवाना मेंदू राहतो आणि त्याच्यामुळे कोणतीही गोष्ट ग्राह्य करण्यासाठी किंवा कोणतीही गोष्ट आत्मसात करण्यासाठी तो मेंदू तत्पर राहतो. त्याच्यामुळे मित्रांनो तुम्हाला कमीत कमी सहा तास आणि मॅक्झिमम आठ तास झोप घेणं गरजेचं आहे. आता ते कधी शक्य होतं मित्रांनो, रात्री जर तुम्ही गावामध्ये राहत असाल तर आजकाल मॅक्झिमम नऊ ते दहा पर्यंत मुलं गावातली झोपतात आणि शहरामध्ये राहत असाल तर मित्रांनो बारा कधी वाजतात कळत नाही आणि बारा नंतरच झोपले तर झोपले. आणि जे विद्यार्थी मोबाईल ॲडिक्टेड आहेत किंवा जे विद्यार्थ्यांना कोणीतरी वाट बघणार असतं ते विद्यार्थी कधी झोपतील त्याचा काही संबंध आपण इथे लावू शकत नाही. थोडं बाजूला ठेवलं आयुष्यभर ही जी वर्दी मिळाली ना तर आयुष्यभर तुम्ही बाकी सगळ्या गोष्टी करायला मोकळे व्हाल. तर मित्रांनो तुम्हाला काय सांगतोय की सकाळी पाच नथिंग आहे, सहापर्यंत तुम्ही उठलात समजा. सहाला उठल्यानंतर हे मी सुरुवातीपासून म्हणजे सकाळपासून ते रात्री झोपेपर्यंत एक थोडक्यात वेळापत्रक सांगणार आहे मित्रांनो. हे वेळापत्रक नक्कीच लिहून घ्यायचं असेल घेऊ शकता किंवा डिस्क्रिप्शनमध्ये शक्य झालं तर मी टाकून देईल. सकाळी आपल्याला सहाला उठायचंय. सहाला उठल्यानंतर मित्रांनो सगळ्यात पहिल्यांदा पहिल्यांदा काय करायचं हे लक्षात घ्या. पहिल्यांदा डोळे उघडतात हे मलाही माहिती आहे, पण पहिल्यांदा डोळे उघडल्यानंतर आपला हात दोन्ही हात जोडायचे. दोन्ही हाताच्या तळव्यांमध्ये आपल्याला आपण ज्यांनाही गुरु मानतो किंवा आपण जर देवाला कुठल्या मानत असेल किंवा कोणालाही मानत असाल तुम्ही, त्यांना आपल्या हातामध्ये बघायचंय. जर कोणालाच मानत नसाल तर प्रत्येक विद्यार्थी आई वडिलांना नक्कीच मानतो, तर आपल्या आई वडिलांचे चेहरे आठवा आणि ते आपल्या हातामध्ये बघा आणि एक मस्तपैकी असा नमस्कार करा. नमस्कार करून असं सुरू करा आपल्या दिवसाला. त्याने काय होईल मित्रांनो, आपण ज्यांनाही मानतोय त्याच्यावरती ज्याच्यावरती शुद्ध श्रद्धा असेल मित्रांनो त्याच्यावरती आपण त्यांना एक मानवंदना वंदना देऊन किंवा त्यांना एक नम स्मरण करून आपण आपल्या दिवसाची सुरुवात करतोय असं आपण म्हणू शकतो. दिवसाची सुरुवात करण्यासाठी जेव्हाही तुम्ही तुमचं अंथरूण सोडाल, अंथरूण सोडल्यानंतर तुमच्या सकाळच्या ज्या काही विधी आहेत त्या सगळ्या विधी झाल्यानंतर मित्रांनो काय करायचं, आपल्याला ग्राउंडसाठी तयारी करायची. तुम्हालाही माहिती आहे ग्राउंडवरती जायचंय आपल्याला. हे सगळं करण्यासाठी तुम्ही अर्धा तास घ्या सकाळचा, म्हणजे सहा ते साडेसहा या दरम्यान आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करायच्यात. ते झाल्यानंतर ग्राउंडवर जाण्याआधी मित्रांनो तुम्हाला एक मी टिप्स समजा किंवा तुम्हाला एक बेस्ट अशी ॲडवाइस समजा माझ्याकडून, एक दोन तांबे तरी अंगावर पाणी घ्या, म्हणजे थोडक्यात फ्रेश होऊन जावं. असं नाही की तोंड धुतलं, हातपाय धुतले आणि चला ग्राउंडवर, असं कधीच करू नका. तुम्हाला गरम पाणी आवडत असेल गरम पाणी करा, थंड पाणी आवडत असेल थंड पाणी, जे काय तुम्हाला जसंही आवडत असेल, परंतु कमीत कमी दोन ते तीन तांबे अंगावर घेऊन जावा पूर्ण शरीरावरती, म्हणजे एक आंघोळ केल्याचा फील घेऊन जावा थोडक्यात सांगायचं मला. त्याच्यामुळे खूप फरक पडतो, तुम्ही बघू शकता. तर ते करा. ते झाल्यानंतर तुम्हाला साडेसहाला जेव्हा तुम्ही ग्राउंडवरती जाल मित्रांनो, ग्राउंडवरती काय करायचंय, कसं करायचंय, कुठून सुरुवात करायची, कुठून एंड करायचंय, रनिंग कशी करायची, गोळा कसा फेकायचा, लांब उडी कशी मारायची, सोळाशे मीटरमध्ये कसं धावायचं, शंभर मीटरला काय टेक्निक आहे, या सगळ्यांबद्दल व्हिडिओ मित्रांनो लवकर लवकरच आपल्या चॅनलवरती येईल. आत्ता ते सगळे टॉपिक आपल्याला इथे कव्हर करायचे नाहीयेत, कारण ते जर कव्हर केले खूप मोठा टॉपिक आहे तो, खूप मोठा व्हिडिओ होऊन जाईल. तर साडेसहाला तुम्ही ग्राउंडवरती गेलात मित्रांनो, साडेसहाला ग्राउंड गेल्यानंतर आता हे धरून चला आपण ज्या विद्यार्थ्याला नऊ वाजता जॉबला जायचंय, ज्या विद्यार्थ्याला दहा वाजता जॉबला जायचंय, ज्या विद्यार्थ्याला नऊला कॉलेजला जायचंय, यासाठी हे सांगतोय. बाकी जे शेतकरी वर्ग आहे किंवा जो बिझनेसमॅन वर्ग आहे ते बऱ्यापैकी या वेळापत्रकाच्या नुसार चालू शकतात. तर आपल्याला साडेसहाला ग्राउंडवर गेला कमीत कमी सुरुवातीला, म्हणजे आता आपल्या जवळजवळ आपल्याकडे दोन ते तीन महिने असं धरून चला फिजिकलसाठी, तर सुरुवातीचा जो काय पंधरा ते वीस दिवसाचा पिरियड आहे मित्रांनो, त्या पिरियडमध्ये एक तास साडेसहा ते साडेसात आपल्याला मॅक्झिमम आपले जे काय, कारण की बऱ्यापैकी असं समजून चला की कोणीही आत्ता प्रॅक्टिस करत नाहीये. जे प्रॅक्टिस करतात विद्यार्थी त्यांना माहिती आहे काय करायचंय, पण जे विद्यार्थी प्रॅक्टिस करत नाहीत मित्रांनो त्यांनी काय करायचंय, जवळजवळ हा एक तास जो आहे तो वॉर्मअपलाच द्यायचा आहे मी तर म्हणतो. म्हणजेच काय, आपले जे काय हात पा हात म्हणजे पायापासून डोक्यापर्यंत आपल्याला जेवढंही वॉर्मअप करता येतंय, म्हणजे बॉडी जी आहे ती आपल्याला गरम करायची. आपल्याला रनिंग आज करायची नाहीये, पंधरा दिवस आपल्याला कोणतंही वजन उचलायचं नाहीये, गोळा फेकायचा नाही, काहीच करायचं नाहीये. पंधरा दिवस जे आहे, सात दिवस घ्या, दहा दिवस घ्या, तुम्हाला तुमची बॉडी जशी रिस्पॉन्स करेल, पण तेवढे कमीत कमी दहा कमीत कमी दहा दिवस तरी वॉर्मअप द्या. म्हणजेच प्रत्येक नसा ज्या आहेत आपल्या पायाच्या नखापासून ते डोक्याच्या केसापर्यंत प्रत्येक नसा ज्या आहेत त्या खुलल्या पाहिजेत. आपल्या शरीराला सुद्धा कळलं पाहिजे की आता आपण पुढे काहीतरी करायला जाणार आहोत. या ज्या मेंदूला आहे ते साथ देणं खूप गरजेचं आहे. ते साथ जेव्हाही सांगड बसेल तेव्हाच तुम्ही पोलीस भरती जे काय फिजिकल आहे ते पार करू शकाल. कधीच तुमचं शरीर आणि मेंदू जर एकत्र नाही आले मित्रांनो तर तुम्ही कधीच पोलीस भरती पार करू शकणार नाहीये, हे लक्षात घ्या. ह्या लॉजिकल गोष्टी आहेत पण तेवढ्याच सत्य सुद्धा आहेत. तर मित्रांनो साडेसहा साडेसहा ते साडेसात तुम्हाला एक तास वॉर्मअप करायचा आहे आणि एक तास वॉर्मअप झाल्यानंतर अर्धा ते मॅक्झिमम पाऊण तास तुम्हाला मग रनिंग आवडत असेल, जेही इव्हेंट आवडते त्या इव्हेंटकडे लक्ष द्या. नॉर्मल आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं रनिंग करायचीच आहे, पण कशी करायची, लॉंग रनिंग लॉंग रनिंग करायची, जॉगिंग टाईप. आपल्याला स्प्रिंट वगैरे मारायच्या नाहीयेत सुरुवातीला, jogging type, normal jogging type करायचे आणि ते हा जो रुटीन आहे तो दहा ते पंधरा दिवस चालवायचा आहे. हा दहा ते पंधरा दिवस तुम्ही जर रुटीन चालवला तुमची बॉडी ऑटोमॅटिक तयार होईल ग्राउंडसाठी आणि तुम्ही जे आहे ते कोणत्याही प्रकारचं वजन उचलण्यासाठी किंवा स्प्रिंट मारण्यासाठी किंवा सोळाशे मीटर मारण्यासाठी तयार होत जाल. बाकी तुम्हाला पुढे काय करायचंय हे मी वेगळ्या व्हिडिओमध्ये सांगेल. तर जवळजवळ दोन तास आपल्याला ग्राउंडवरती घालवायचे आहेत. दोन तास घालवल्यानंतर जेव्हा तुम्ही घरी याल मित्रांनो, घरी आल्यानंतर जवळजवळ अर्धा तास एक आपण प्राणायाम म्हणू किंवा आपण मेडिटेशन म्हणू आपण, की शांत बसायचे. घरी आल्यानंतर शांत बसायचे, दोन्ही हात आपले असे ठेवून मांडी घालून मस्त बसायचंय. योगा करता आला तर करू शकता. आपल्याला बॉडीला पुन्हा थंड करायचं, जी आपली ग्राउंडवरती बॉडी गरम झाली होती तिला थंड करायचंय. जिम आवडत असेल जिम पण नॉर्मल करू शकता. ह्या भरतीच्या पिरियडमध्ये मी तुम्हाला आत्ता सुद्धा सांगतो, जर तुम्ही ग्राउंडवरती जास्त वेळ घालवत असाल तर जिममध्ये थोडा कमी वेळ घालवा, कारण हा पूर्ण सेगमेंट वेगळा आहे, तो सेगमेंट पूर्णपणे वेगळा आहे.
तर तुम्हाला काय करायचंय, नॉर्मल योगा करायचं असेल करू शकता किंवा मेडिटेशन केलं तर बेस्टच आहे. माइंड पूर्ण शांत करायचं आहे, यासाठी तुम्ही पंधरा मिनिटं देऊ शकता. म्हणजे आपण साडेसहा ते साडेसात, साडेसात ते साडेआठ असे दोन तास आपण ग्राउंडवरती घालवले तर पंधरा मिनिटं आपल्याला मेडिटेशनला द्यायचं. त्याच्यानंतर तुम्हाला फ्रेश वगैरे व्हायचं असेल तर तुम्ही होऊ शकता. नऊ वाजेपर्यंत तुमचा हा सगळा कार्यक्रम आवरलेला असतो. नऊ नंतर मित्रांनो आपल्याला काय करायचं, जे विद्यार्थी जॉबला जातात ते जॉबला जाऊ शकतात, जे विद्यार्थी कॉलेजला जातात ते कॉलेजला जाऊ शकतात. परंतु जे विद्यार्थी बिझनेस करतात किंवा जे विद्यार्थी शेत शेतीमध्ये काम करतात त्या विद्यार्थ्यांनी काय करायचं मित्रांनो, नऊ नंतर आपल्याला जे तुम्हाला डाईट वगैरे मी काय सांगणार आहे तो डाईट तुम्ही तयार करू शकता, तो तुम्ही खाऊ शकता. किंवा जे विद्यार्थी जाणार आहेत जॉबला किंवा कॉलेजला त्यांनी आपल्या घरी सांगून ठेवा. सगळ्यात बेस्ट आपल्या घरातील कोणताही एक माणूस जो आहे, मी तर म्हणेन सगळ्यात जवळचा आपली आई असते, तर त्यांना सांगा की मी पोलीस भरतीची तयारी करतोय, मला खूप चांगलं काम करायचंय, मला भरती व्हायचंय, मला भरती मिळवायची, हे करण्यासाठी मला थोडा तुमच्याकडून सपोर्ट हवाय. असं एकदम मस्त नम्रपणे बोला, तुम्हाला सगळ्या प्रकारचा सपोर्ट मिळेल. कितीही तुमची आई तुम्हाला मारणारी असेल, तुम्हाला ओरडणारी असेल, कितीही एकदम डेंजर असेल तरी सुद्धा ती सपोर्ट करेल का तर करेल, कारण का आपलं पोरगं आपली पोरगी चांगलं काम करणार आहे. तर तुम्हाला काय करायचंय, एकदम नम्रपणे एकदम छान असं सांगायचंय तिला की मला हे हे करायचंय, मला पोलीस भरती करायची, मला थोडी हेल्प पाहिजे. आता हेल्प काय पाहिजे आपल्याला, जे काय मी डाईट तुम्हाला पुढे सांगेन नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तो डाईट तिला सांगायचा. डाईट एकदम घरगुती आणि कमी खर्चातलाच असणार आहे, आपल्या घरात इझिली अवेलेबल असतील अशा गोष्टींचा तो असणार आहे, त्याच्यामुळे आरामात होऊन जाईल. तो डाईट आपल्याला तयार करून आपल्या डब्यामध्ये घेऊन जायचा आहे. जे शेतकरी वर्ग असेल, जो बिझनेसमॅन वर्ग असेल, तो तो घरी सुद्धा खाऊ शकतो. म्हणजे थोडक्यात ब्रेकफास्ट आपल्याला करायचा आहे, हेल्दी ब्रेकफास्ट करायचा आहे. तो ब्रेकफास्ट करण्यासाठी सव्वा नऊ वाजतील, साडेनऊ वाजतील. साडेनऊ नंतर मित्रांनो काय करायचंय, ज्यांनाही शक्य असेल ते विद्यार्थी आपण त्या विद्यार्थ्यांनी काय करायचंय, साडेनऊ ते साडेदहा साडे अकरा पर्यंत म्हणजे दोन तास सुरुवातीचे सकाळचे आपल्याला जेवढा अभ्यास होईल, जो आवडता विषय आहे तो आवडता विषय पहिल्यांदा घ्यायचा आहे आपल्याला. त्याच्यामुळे काय होईल मित्रांनो, आपला जो माइंड आहे तो माइंड ग्राउंडवर ग्राउंडवरून फ्रेश होऊन आलेला असतो, मेडिटेशन केलेलं असतं, काहीतरी खाल्लेलं असतं, ह्या सगळ्या गोष्टीमुळे आपलं माइंड एकदम सकाळ सकाळ एकदम फ्रेश असतं. तुम्हाला जो आवडेल तो विषय, मी अजून तुला तुम्हाला सांगतोय, तुम्हाला जो आवडेल जो स्कोरिंग विषय आहे तो तुम्ही घ्या, म्हणजे परफेक्ट अजून तुमच्या डोक्यात तो बसेल. कारण जर तुम्ही बोरिंग करणारा विषय घ्याल, तुम्हाला न आवडता विषय तेव्हा घ्याल, तर अजून तुम्ही दिवसभरासाठी चार्जिंग डाऊन करून घ्याल. तर या सगळ्या तो गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. साडे अकरापर्यंत तुमचं सगळं हे अभ्यास वगैरे झाल्यानंतर साडे अकरा ते साडेबारा धरून चला, तुम्ही टाइमपास करा. मी तर सरळ म्हणतो तुम्ही टाइमपास करा म्हणजेच काय, मोबाईलवरती रील बघा, युट्यूब व्हिडिओज बघा, याच्यामध्ये टाइमपास करत करत तुम्ही अभ्यास सुद्धा करू शकता. म्हणजे युट्यूब व्हिडिओमध्ये आपले व्हिडिओ पाहू शकता, अपडेट्स पाहू शकता इंटरनेटवरती. त्याच्यानंतर तुम्ही रील्स पाहू शकता. रील्सवरती भरपूर असे अपडेट येत असतात. मी माझं अकाउंट बघा असं म्हणतच नाहीये, जेही तुम्हाला बेस्ट वाटतं, जेही तुम्हाला गोष्टी चांगल्या वाटतात, जे चांगले चांगले चॅनल वाटतात ते तुम्ही एक लिस्ट काढून घ्या किंवा तुमच्या प्लेलिस्ट बनवा, त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता. या सगळ्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. त्याच्यानंतर साडेबाराला तुम्हाला पुन्हा साडेबारा ते पावणे एक जे आहे तुम्हाला घरी टाइमपास म्हणजे घरच्यांना वेळ द्यायचा, थोडाफार पंधरा वीस मिनिटं घरच्यांशी बोलायचं. असं नाही की पोलीस भरती करतोय म्हणजे त्यांना असं वाटायला नको की हा कुठं कुठेतरी मोठ्या युद्धाला चाललाय आणि एकटंच काय असेल ते घरामध्ये फिरते, असं काही नकोय. घरच्यांना पण थोडा आपल्याला वेळ द्यायचा आहे आणि वेळ देताना सुद्धा नम्रपणे आणि छान असं बोलून म्हणजे संभाषणमध्ये सगळ्यांच्या राहायचे. साडेबारा ते एक पर्यंत तुम्हाला मित्रमैत्रिणींना फोन करून घ्यायचे घ्यायचं आहे, सगळ्या गोष्टी करायच्या, म्हणजे सगळं करत सगळं करायचं. हे मी तुम्हाला सांगतो, कोणतीही गोष्ट आपल्याला ह्यामध्ये सोडायची नाहीये. तर मित्रांनो आपल्याला एकच्या आसपास जेवायला बसायचं आहे आणि एक ते दीड ह्या अर्ध्या तासामध्ये आपलं जेवण पूर्ण करून घ्यायचं आहे. जे काही आपल्या अर्ध्या तासामध्ये गप्पा टप्पा असतील, आपल्याला टीव्ही बघायचा असेल, मोबाईल बघायचा असेल, हे बघत बघत आपलं जेवण पूर्णपणे पूर्ण करून घ्यायचं आहे. डाएटमध्ये काय काय करायचंय, डाएट कसा यूज करायचा आहे, सकाळी ब्रेकफास्ट काय असावा, त्याच्यानंतर दुपारचं जेवण काय असावं, संध्याकाळी स्नॅक्स काय असावं, रात्रीचं जे काही जेवण आहे ते कसं असावं, याबद्दल सेपरेट व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवरती आहे, पण इथून पुढे सुद्धा एक व्हिडिओ येणार आहे त्याच्यावरती स्पेशल. तर मित्रांनो हे सगळं झालं. हे सगळं झाल्यानंतर दीड वाजता पुन्हा तुम्हाला अभ्यासाला बसायचं. जो आपला स्टडी रूम असेल, आपला स्टडीचा टेबल असेल किंवा आपल्या घरातला एखादा कोपरा असेल, आपल्या शेतातलं झाड असेल, जे काय तुम्हाला जिथे कम्फर्टेबल वाटतंय अशा ठिकाणी जाऊन तुम्हाला स्टडीसाठी बसायचंय. आणि मित्रांनो दीड वाजल्यापासून आपल्याला पाच वाजल्यापर्यंत अभ्यास करायचा. आता हा अभ्यास कोणता करायचा आहे, जो विषय आपल्याला आवडत नाही तो इथं आपल्याला या पॅचमध्ये अभ्यास करायचा. त्याचं कारण सांगतो मित्रांनो, दीडच्या आसपास आपण जेव्हा जेवतो आपली जे बॉडी आहे पूर्णपणे सुस्त झालेली असते, त्याला आरामाची गरज असते. त्याच्यानंतर आपल्याला बोर ऑलरेडी माइंड सुद्धा आपलं बोर झालेलं असतं आणि त्या ज्या वेळात जर आपण बोरिंग विषय जर घेतला किंवा एखादा असा सब्जेक्ट घेतला की जे आपल्याला आवडतच नाहीये, तर मित्रांनो हे मी सुरुवातीला सांगतोय, एक महिन्याचं मी सांगतोय, त्यावेळी काय होणार आहे की तुमची बॉडी किंवा तुमचं जे मेंदू आहे ना तुम्हाला सांगणार काय करतोय यार, झोप ना तू, असं कर तसं कर, म्हणजे तुम्हाला निगेटिव्हिटीकडे घेऊन जाणार. परंतु तुमचं मन ठाम असेल, जर तुमचे निश्चय पूर्णपणे असतील तर तुम्ही त्यातून बाहेरून तुम्ही अभ्यास कराल, मन लावून अभ्यास कराल. नाही मला हे करायचंच आहे, नाही मला माझी वर्दी मिळवायचीच आहे, नाही मला ते जे काय मला जो विषय येत नाही तो मला घ्यायचाच आहे. एक वेळ अशी येणार मित्रांनो की तो जो विषय आहे तुम्हाला जो आवडत नाहीये विषय, तो विषय तुम्ही जबरदस्ती आत्मसात केलेला असतो किंवा जसंही असेल तर तो विषय तुम्हाला आवडायला लागू शकतो किंवा त्याचा अभ्यास ऑटोमॅटिकली कसा होऊन जाईल हे तुम्हाला कळणार सुद्धा नाही. त्याच्यामुळे मित्रांनो त्या पॅचमध्ये म्हणजे जवळजवळ दीड ते पाच जवळजवळ आपण धरून चलू की चार ते चार तासाचा तरी आपल्याला एक पॅच मिळतोय. तो त्या पॅचमध्ये आपल्याला जो विषय जे जे विषय आवडत नाहीयेत मित्रांनो त्या विषयाचा अभ्यास आपल्याला त्या टाइममध्ये करायचा आहे. हे मी घरी जे विद्यार्थी काम करतात त्यांच्यासाठी सांगतोय. त्याच्यामुळे काय होणार आहे ते तुम्हाला एक एक कम्फर्ट झोन जो आहे तो कम्फर्ट झोन सोडण्यासाठी एक ताकद क्रिएट होत जाणार आहे तुमच्या आतमध्ये, की तुम्हाला झोप आलेली असणार, तुम्हाला सुस्ती वाटत असणार आहे, तुम्हाला नको नको सगळं वाटत असणार, परंतु तुम्ही तरी सुद्धा ठाम राहणार, तरी सुद्धा त्या युद्धाच्या मैदानात उभं राहणार. तिथे तुमची खरी आतली ता-, ताकद जी आहे ती तयार होत जाणार आहे मित्रांनो. पुढे जेव्हा आपली ऍड निघेल तेव्हा आपल्याला काय करायचं हे मी सगळं वेगळ्या वेळेमध्ये सांगणार आहे मित्रांनो. तर पाच नंतर मित्रांनो काय करायचं, पाच पर्यंत आपल्याला अभ्यास करायचा आहे. पाच वाजता पुन्हा एकदा टाइमपासला सुरुवात करायची. म्हणजेच काय, पाच ते साडेपाच आपल्याला काय करायचं आहे, मस्त मोबाईल घ्यायचा आहे किंवा आपल्या घरामध्ये गप्पा बिप्पा मारायच्यात, मस्तपैकी टीव्ही बघायचे, फोन करायचे मित्रांना करून घ्यायचे. साडेपाच वाजता एक एनर्जी ड्रिंक आपल्याला घ्यायचे, चहा पियायचा नाहीये, लक्षात घ्या. तर मित्रांनो साडेपाच वाजता आपल्याला एनर्जी ड्रिंक तयार करायची. तर एनर्जी ड्रिंक जी आहे मित्रांनो स्वतः तयार केली तर बेस्टच आहे, परंतु मी तुम्हाला एक सजेस्ट करेन, थोडं आपला आई असेल घरामध्ये, आपली ताई असेल, आपली दीदी असेल, त्यांना थोडं मस्का मारा, थोडं एक, एक रिक्वेस्ट करा, त्यांच्याकडून एक हेल्प मागा की यार ताई, माझी दीदी किंवा माझी आई, मी पोलीस भरती करतोय आणि त्या पोलीस भरतीसाठी मला एक तुमच्याकडून हेल्प हवी आहे. जर तुम्ही ती हेल्प मला केलीत, मला तुम्ही ती एक एनर्जी ड्रिंक बनवून दिली तर तुमचे खूप उपकार होतील, आयुष्यभर विसरणार नाहीये. हे म्हणायला काही प्रॉब्लेम येत नाहीये मित्रांनो. आपल्याच घरातल्या व्यक्तींना आपण बोलणार आहे. त्याच्या, त्याचं कारण असं आहे मित्रांनो की जर स्वतः बनवायला गेलो खूप वेळ लागणार आहे, पण जर आपल्याला को-, आईने किंवा आपल्या ताईने किंवा आपल्या दीदीने जर बनवून दिलं मित्रांनो, त्यांचं कसं असतं किचनमध्ये त्यांचा हात बसलेला असतो, पटकन ते बनवून देतील, आपला टाइम वाचेल आणि बेस्ट सुद्धा बनेल. आपण बनवणं आणि त्यांनी बनवणं खूप फरक पडतो. तर ती एनर्जी ड्रिंक आपल्याला साडेपाच वाजता प्यायची आणि साडेपाच वाजता ती एनर्जी ड्रिंक पिल्यानंतर पुन्हा आपल्याला ग्राउंडवरती जायचंय. ग्राउंडवरती गेल्यानंतर मित्रांनो धरून चला सहा वाजता तुम्ही ग्राउंडवरती पोचाल, सहा ते सात मॅक्झिमम, कारण की मी सांगतो जसं आता जुलै चालू आहे, ऑगस्ट, सप्टेंबर, सप्टेंबरपासून आपल्या इथे जो दिवस आहे तो कमी होत जाईल आणि अंधार लवकर पडत जाईल. त्याच्यामुळे आपल्याला सात पर्यंत आपल्याला पुन्हा घरी यायचंय. अंधारामध्ये प्रॅक्टिस वगैरे ह्या गोष्टी करायच्या नाहीयेत, प्रॉब्लेम आपलाच होऊ शकतो, कारण की तुम्ही पडू शकता, तुमचा पाय मुरगळू शकतो, तुम्हाला इजा होऊ शकते, जखमी होऊ शकतात, काही होऊ शकतं, आपण न्यूज बघू शकतो. त्यामुळे अंधारामध्ये इकडे तिकडे पळायचं नाहीये, जेवढं आपल्याला करता येईल तेवढंच करायचंय. तर सात वाजता घरी आल्यानंतर मित्रांनो पूर्णपणे मस्तपैकी फ्रेश व्हायचंय, फ्रेश होऊन बसायचंय, शांत बसायचंय मस्तपैकी मोबाईल घेऊन. मी तर म्हणतोय मोबाईल घेऊन बसला तरी काय प्रॉब्लेम नाहीये. सात ते साडेसात पूर्णपणे जेवढा तुम्हाला एक स्वतः रिलॅक्स करता येईल तेवढं रिलॅक्स करायचं आहे. त्याच्यानंतर सात ते साडेसात नंतर रिलॅक्स वगैरे झाला, मस्त फ्रेश वगैरे झाला, ग्राउंडवरती आल्यानंतर मस्त छान छान कपडे घातले, सगळ्या गोष्टी केल्या. जर तुम्हाला ह्या गोष्टी आवडत असतील तर साडेसात वाजता मस्त मित्रांबरोबर गप्पा मारायच्या, जाऊन फिरून बिरून यायचंय. गावामध्ये फिरत असाल, सिटीमध्ये असाल, जिथेही तुम्ही असाल, बाहेर मस्त एक फेरफटका मारून यायचा आणि मित्रांना मैत्रिणींना भेटून यायचं, बाकी कोणाला भेटायचं त्याला भेटून यायचं. आणि आठ वाजता पुन्हा घरात पाऊल ठेवायचं. अर्धा तास तुम्हाला दिलेला आहे, सव्वा सात किंवा एक पाऊण तास घ्या, आठ पर्यंत पुन्हा घरात यायचंय. पुन्हा घरात आल्यानंतर मित्रांनो घरातल्यांना वेळ द्यायचा आहे. घरातल्यांना वेळ झाल्यानंतर सव्वा आठ ते साडेआठच्या आसपास जेवायला मागायचंय आणि जेवून जवळजवळ पावणे नऊ ते नऊ पण आठ पन्नास पर्यंत मित्रांनो आपल्याला जेवून बिवून एकदम मस्तपैकी कपडे बिपडे चेंज करून पुन्हा आपला बेड पकडायचा आहे. बेड पकडल्यानंतर सगळ्या गोष्टी विसरून जायच्या. आता दिवसभर आपल्याला काय केलंय आपण, सगळ्या गोष्टी जे जे काय आहे ते एका साईडला ठेवायच्यात आणि नऊ नंतर आपला मोबाईल फुल चार्ज करून घेऊन जायचा आहे आपल्या बेडवरती. आणि एक वही पेन नेलं तर अजूनच बेस्ट आहे. मस्तपैकी एज्युकेशनल यूट्यूबचे चॅनल्स असतील, एज्युकेशनल रील्स असतील, एक पार्ट टू पार्ट तुम्ही बघायला सुरुवात करा. ह्या नऊ नंतर कितीपर्यंत बघायचं मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. त्यासोबत तुम्हाला एज्युकेशन चॅनलमध्ये जसं तुम्हाला जी केचे लेक्चर असतील, तुमचे मॅथ्सचे लेक्चर असतील, जेही तुम्हाला बेस्ट वाटतात, जे लेक्चर बेस्ट वाटतात किंवा जे चॅनल बेस्ट वाटतात ते तुम्ही सब सबस्क्राईब करून ठेवा. सबस्क्राईब केल्याने काय होईल मित्रांनो की जेव्हा जेव्हा तुम्ही संध्याकाळी अभ्यास करायला याल आणि जेव्हा जेव्हा त्या चॅनलवरती किंवा आपल्या चॅनलवरती नवीन नवीन अपडेट येत जातील ते अपडेट तुम्हाला रोज मोबाईलवरती ऑटोमॅटिकली मिळून जातील. लवकरच आपल्या चॅनलवरती सुद्धा मित्रांनो मॅथ्सचे लेक्चर सुरू होणार आहेत, त्याच्यामुळे आपला चॅनल आत्ता सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. तर हे सगळं मित्रांनो सव्वा दहा पर्यंत करायचं आहे. सव्वा दहा पर्यंत केल्यानंतर हे सगळं मोबाईल बिबाईल आपल्याला साईड ठेवून द्यायचं आहे. मोबाईलवरती अलाराम सकाळचा पावणे सहा किंवा साडेपाचचा लावायचा आहे आणि मोबाईल आपला साईडला ठेवून द्यायचा आहे. आणि आपल्याला शेवट काय करायचं आहे मित्रांनो, शेवटी आपल्याला काय करायचं आहे, डोळे बंद करायचे. डोळे बंद झाल्यानंतर आपल्याला अशा व्यक्तींना आठवायचं आहे ज्या व्यक्तींनी आपल्याला म्हणलं होतं की तू आयुष्यात काहीच करू शकत नाही. अशा व्यक्तींना आठवायचं जे आपल्याला निगेटिव्ह, दरवेळी निगेटिव्ह मानतात. अशा व्यक्तींना, अशा समाजातल्या अशा व्यक्तींना आठवायचं की ज्यांना असं वाटतं की हा अरे आयुष्यात काहीच करू शकणार नाहीये, हा उगाच टाइमपास करतोय. आणि त्याच्यानंतर हे तीन व्यक्ती साईडला ठेवल्यानंतर अशा व्यक्तींना आठवायचे ज्यांना आपल्याला पाहिल्यानंतर खरंच आनंद होईल वर्दीमध्ये, जसं आपले आईवडील असतील. अशा व्यक्तींना आठवायचे जे आपले मित्रमैत्रिणी असतील किंवा अशी व्यक्ती आपल्या आयुष्यात असेल की जिला असं वाटतं की खरंच आपण वर्दीमध्ये तिच्या पुढे यावं. अशा प्रकारच्या कॅटेगरीतल्या व्यक्तींना आठवायचे आणि म्हणायचे की हा फायनली मी करून दाखवलं, फायनली मी वर्दी घेऊन आलो. कारण की मित्रांनो एक लॉ ऑफ अट्रॅक्शन तुम्हाला माहित असेल की जेव्हा जेव्हा तुम्ही युनिव्हर्सिटीकडे काही मागता ते युनिव्हर्सिटी तुम्हाला देतं, परंतु त्यासाठी डायरेक्टली देत नाही, तुम्हाला फक्त ट्रॅक देतं. तुम्हाला फॉर एक्झाम्पल सांगतो, जर तुम्ही देवाला रोज प्रार्थना करत असाल की मला वर्दी हवी आहे, तर देव तुम्हाला डायरेक्टली वर्दी आणून देणार नाही मित्रांनो. तुम्हाला काय करणार, आपले सारखे जे चॅनल डोळ्यापुढे आणून दाखवणार, तुम्हाला ट्रॅकवर कसं जायचं, तुम्हाला प्रॅक्टिस करायची कशी करायची हे तुम्हाला फक्त बुद्धी देऊ शकतो, डायरेक्टली तुम्हाला देव वर्दी आणून देणार नाहीये, हे लक्षात ठेवा. तर मित्रांनो अशा प्रकारे हा व्हिडिओ होता, अशा प्रकारे पूर्णपणे माहिती होती. आवडली असेल मित्रांनो नक्की लाईक करा, त्याचसोबत मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनल असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करा. मित्रांनो पुन्हा भेटूया अशा अशा विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.